नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत आहे. मनोज जरांगे यांचं उपोषण समाप्त झालेलं आहे. एक आनंदाची बातमी आहे आणि जरांगे यांच्या प्रकृतीला धोका निर्माण होईल की काय अशी भीती वाटत होती. केवळ मराठा समाजच नाही तर त्यांच्यावर प्रेम करणारे महाराष्ट्रातील आणि बाहेरचे सुद्धा लोक काळजीत पडले होते. पण जरांगे यांचं उपोषण आता समाप्त झाले आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि आनंदाची बातमी आहे. आता बघा, आजची बातमी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की हे उपोषण समाप्त झाल्याच्या वेळी जरांगे पाटील काय म्हणाले. ते म्हणाले, आमच्या हक्काचं ओबीसीतील आरक्षण आम्हाला द्या, आमच्या मागण्यांसाठी आजपासून सरकारला एक महिना वेळ देतो. हे सगळे जाहीरपणे बोलले होते. संदीपान भुमरे, शंभूराज देसाई हे मंत्रीगण, एक खासदार आणि एक मंत्री हे तिथे हजर होते. संदीपान सुद्धा मंत्रीच आहेत, पण आता ते खासदार म्हणून निवडून आलेले संभाजीनगरमधनं. जरांगे म्हणाले की मागण्या मान्य न झाल्यास मी निवडणुकीत उतरीन आणि नावं घेऊन मी जे जे हे या आमच्या मागण्या पूर्ण न करण्यास जबाबदार होते त्या सगळ्यांची नावं घेऊन ते उमेदवार मी पाडेन, असा थेट इशारा त्यांनी दिला. आणि मागण्यांची पूर्तता करण्यासाठी सरकारला मी एक महिन्याचा वेळ देतो असं ते म्हणाले. आता शंभूराज देसाई उत्पादन शुल्क मंत्री हे तिथे हजर होते. उत्पादन शुल्क खात्यामध्ये काय काय चालले आपल्याला माहिती असेल, तर शिंदे गटाचे मंत्री आहेत. खासदार संदीपान भुमरे हे सुद्धा प्रचारामध्ये त्यांच्यावर बरीच टीका झाली होती, निवडून जरी आले असले ते तरीसुद्धा. आमदार राणा पाटील, आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगेंशी भेट घेऊन चर्चा केली. आता जरांगेंनी काय सांगितलं की आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करा, सापडलेल्या सत्तावन्न लाख नोंदींचा आधार घेऊन मराठा आणि कुणबी एकच आहेत असा कायदा पारित करा, हैदराबादचं गॅझेट लागू करा, सातारा संस्थांचं गॅझेट लागू करा, आंतरवालीसह राज्यातील सर्व ठिकाणचे जे मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्या, कुणबी नोंदी शोधणाऱ्या समितीला रद्द न करता वारंवार कुणबी नोंदी शोधण्यास सूचित करा, कारण ही समितीच रद्द करण्याची गोष्ट झाली होती. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना तातडीने प्रमाणपत्र वाटप करा, अशा अनेक मागण्या त्यांनी केल्या आणि हे एक महिन्याचा वेळ त्यांनी दिलेला आहे. आता ज्या व्यासपीठावरती, जिथे व्यासपीठावर किंवा ज्या मंचावरती जरांगे बसले होते त्या ठिकाणी शंभूराज हे बसले होते, मान डोलवत होते ते, हो हो सगळं ऐकतो सगळं ऐकतो. संदीपान भुमरे सुद्धा हो हो सगळं ऐकतो असं म्हणत होते. इतका त्यांना जबरदस्त हिसका बसला या लोकसभा निवडणुकीत या सगळ्यांना, म्हणजे महायुतीला. मग तो शिंदे गट, अजितदादा पवारांचा गट असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, मनोज जरांगे यांनी त्यांना हिसका दाखवल्यामुळे, इंगा दाखवल्यामुळे ते सरळ झालेले आता. मग या प्रश्नाचं जे राजकारण करून आपण लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये आपण मराठा विरुद्ध ओबीसी या वादामध्ये मताची आपली भाकरी मस्त शेकून घेऊ आपण आणि मग स्वस्थ होऊ आपण, असा प्रकार अशा प्रकारचा जो प्लॅन होता महायुतीचा तो पूर्णपणे उधळला गेलेला आहे. लोकांनी, मराठा समाजाने आणि मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना सणसणीत चपराक लगावलेली आहे. बघा, जरांगे काय म्हणाले होते, मी काही आवाहन करणार नाही माझ्या समाजाला, त्यांना काय करायचं असेल तर निर्णय घेतील ते, मी काही सांगणार नाही, पण समजने वाले को इशारा काफी है. हे मनोज जरांगे यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या अस्वस्थतेतून, त्यांच्या नाराजीतून दिसत होतं की त्यांना त्यांची महायुतीवरती नाराजी होती, सांगायची काही गरज नव्हती. आणि मनोज जरांगे म्हणाले की लोकांनीच ही निवडणूक हातात घेतली, म्हणजे लोकांनीच ठरव ठरवतं काय करायचं, आणि त्याप्रमाणे लोकांनी क केलं आणि मस्तपैकी कार्यक्रम केला महायुतीचा. जो उन्मत्तपणा या महायुतीमध्ये आलेला होता तो उन्मत्तपणा हा लोकांना आवडला नाही आणि म्हणून त्यांनी भाजपची ताकद किती नऊवरती आणली भाजप, आणि गप्पा चालल्या होत्या त्यांच्या महायुतीच्या पंचेचाळीसच्या, भाजप तेवीसवरनं नऊवरती आली. बघा, शतप्रतिशत भाजपच्याही काही जणांनी गमजा मारलेल्या होत्या, पण अजितदादांना एकच जागा मिळाली, एकनाथ शिंदेना सात आणि भाजपला नऊ. एवढं सगळं केलं राजकारण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निमित्ताने, हातात काय मिळालं? आता मराठवाड्यातच इतकी सणसणीत चपराक मिळालेली बसलेली आहे महायुतीला, आणि त्याला कारण मराठा समाजाची नाराजी. मनोज जरांगे हे जे नाराज झाले त्यामुळे तो परिणाम जरांगे इफेक्ट मराठवाड्यात दिसला. एक संभाजीनगरची जागा वगळ वगळता महायुतीला ची सगळ्या ठिकाणी दाणादाण उडली. बघा, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, जालना सर्वत्र पराभव झाला. काल एका चॅनेलवरती रावसाहेब दानवे जे सातत्याने निवडून येत होते, आमदार खासदार वारंवार, त्यांची हतबलता दिसत होती त्यांच्या बोलण्यातनं.
आणि ते जरी म्हणत असले की मी आता पुन्हा प्रयत्नाला लागणार आहे, तरीसुद्धा त्यांचा गेम झाला लोकसभेमध्ये. इतक्या ज्येष्ठ मंत्र्याचा पराभव झाला. कशामुळे झाला? जरांगे इफेक्ट. पंकजाताई मुंडे या मुंडे घराण्याला वाटते की संपूर्ण या सगळ्या बीडची आणि त्या ठिकाणची सगळी परळी, सगळी मालमत्ता, सगळी मालकी त्यांच्याकडेच आहे. पण त्यांचा दारुण पराभव झाला. हा कशामुळे झाला? जरांगे इफेक्ट, हे लक्षात घेतलं पाहिजे. तिथे म्हणजे आधी गोपीनाथ मुंडे, मग प्रीतम मुंडे, पंकजाताई, धनंजय मुंडे बरोबर आणि धनंजय मुंडेंनी केलेली दादागिरी हे लक्षात घ्या तुम्ही. एवढं करून अनेक गोष्टी क के ज्या काही केल्या तिथे करामती करण्याचा प्रयत्न झाला, पण सणसणीत पराभव बीडमध्ये झाला. आणि त्यामुळे बीड हा कोणाच्या एका घराण्याच्या मालकीचा नाही हे लोकांनी दाखवून दिलं. बीडमध्ये काय झालं होतं आपल्याला माहिती आहे की या मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे आंदोलन झालं, मराठा ओबीसी वाद बीडमध्ये पेटला होता. एका कार्यक्रमात सुद्धा जिथे पंकजाताई आल्या होत्या आणि मनोज जरांगे होते, कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा जवळजवळ झटापट होते की काय असा प्रश्न निर्माण झाला होता. पण मनोज जरांगे यांनी पंकजाताईंबद्दलची आपली नाराजी व्यक्त केली होती आणि या निवडणुकीचा काय जो इशारा आहे तो त्यांनी समजून घ्यावा अशा प्रकारचा संदेशसुद्धा त्यांनी अशा प्रकारचा एक अशा प्रकारचं मतही मनोज जरांगेंनी व्यक्त केलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला आठवत असेल की मनोज जरांगेंनी मोठा मोर्चा काढला होता, आपल्याला माहिती असेल, आणि त्यानंतर मुंबईला येण्यापूर्वीच मुख्यमंत्री त्याला सामोरं सामोरे गेले. मनोज जरांगेंचं ना आरक्षणाचं संबंधी आश्वासन दिलं त्यांनी. मग जरांगेंनी मोर्चा स्थगित केला, आपला मागे घेतला. आणि मग दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे म्हणाले की मराठा आरक्षण मोर्चा काढून तुम्ही काय मिळवलंय, म्हणजे पोस्ट वगैरे लिहिली त्यांनी वगैरे वगैरे, एक रिॲक्शन दिली. त्यावेळी मनोज जरांगे हे कोणालाही तसे भीत नाहीत. राज ठाकरेंच्या विरोधात अनेक जणांना वाटतं की आपण टीका केली तर काय भानगड होईल, कुठल्या परिणामांना सामोरं जावं लागेल, असे घाबरतात. पण मनोज जरांगेने सणसणीत शब्दात त्यांना सुनावलं, कायदा कळतो का तुम्हाला? सुपारी घेऊन झोपायचं आजाच्या पुण्याई पलीकडे काय केलं, अशा शेलक्या शब्दामध्ये त्यांनी त्यांचा समाचार घेतला. बघा, मनोज जरांगे यांनी चार वेळा उपोषण केलेली आहेत आत्तापर्यंत आणि प्रदीर्घ उपोषणं केलेली आहेत. इतर आंदोलनं तर केलेलीच आहेत. ही अलीकडच्या काळातली उपोषणं, मोर्चे काढली, निदर्शनं केली, अनेक गोष्टी केल्या आणि त्यांच्या समर्थकांनी सुद्धा केल्या. पण कशा प्रकारे हे आंदोलन, ज्याला त्याला आंदोलनाला ट्रीटमेंट कशा प्रकारची देण्याचा प्रयत्न झाला हे आपण बघितलं पाहिजे. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. लक्ष्मण हाके हे ओबीसी समाजाचे नेते अचानकपणे प्रकटले आणि त्यांनी इशारा दिला की आम्ही सुद्धा आता उपोषणाला बसणार मी तिकडे. आता लक्ष्मण हाकेंच्या मागे कोण होतं मला माहीत नाही, पण त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आंतरवाली सराटी येथे कुठचाही संघर्ष होऊ नये याची दक्षता घेतली. त्याच्या अगोदर बघा, आंतरवाली सराटीमधनंच काही लोक मीडियाला समोर गेले आणि ते म्हणाले की नाही, हे उपोषणाला बसू नये, या उपोषणामुळे गावामधली शांतता बिघडते. आता अचानकपणे गावामधली शांतता आता बिघडायला लागली, यापूर्वीच्या उपोषणाच्या वेळी बिघडली नव्हती, काही झालं नव्हतं तेव्हा. हे लोक अचानकपणे कसे एकदम उभे राहिले? का कोणी त्यांना सांगितलेलं आहे? हाकेंच्या मागे कोण होतं माहीत नाही मला. तुम्ही विचार करायचा की हा अचानकपणे हे लक्ष्मण हाके बोलले, असं गावकरी बोलले. मग गावकरी बोलल्यानंतर मनोज जरांगेंना सरकारने इशारा दिला की हे बाबा काय असं काही करू नका वगैरे उपोषण. इशारा म्हणजे एक सूचक. तेव्हा जरांगे पाटील म्हणाले की लोकशाहीमध्ये हक्क आहे मला, मी करणार, पोलिसांनी काही करो, मी का मी उपोषण उपोषणाला बसणार. आणि बसले ते. काय केलं सरकारने? काही करू शकले नाही. उपोषणाला बसण्याचा कोणालाही अधिकार आहे. गावकरी त्यानंतर गाव गावकरी काही बोलले नाही, काही शांततेचा भंग वगैरे तिथे झाला नाही. आता ह्यामागे कोण असेल याचा अंदाज अंदाज मी काही करत नाही. तुम्ही विचार करा की हे कोण, या कोणी काही सूत्र हलवत आहे का मागं. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की जेव्हा प्रथम हे उपोषणाला बसले त्यावेळी अचानक लाठीमार झाला. लाठीमार झाल्यानंतर मग या उपोषणाकडे लोकांचं लक्ष गेलं. मनोज जरांगे कोण आहेत, कोण आहेत, कोण आहेत, कोण आहेत असं सुरू झालं. आणि मग लाठीमार पोलिसांनी आधी केलाच नाही म्हटलं गेलं, मग करावा लागला असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, गृहमंत्री. मनोज जरांगेंनी त्यांना इशारा दिला स्पष्टपणे, त्यांच्यावर टीका केली.
मग लाठीमारची चौकशी करू वगैरे, मग आधी माफी मागितली गेली. मग सांगितलं गेलं की जरांगे पाटलांच्या समर्थकांनीच पोलिसांवरती हल्ला केला, मग लाठीमार करणं भाग पडलं वगैरे. हे कसं कसं राजकारण करत गेले ते बघा. त्याच्यानंतर मग अचानकपणे भुजबळांना कोणीतरी उचकवलं किंवा भुजबळांना कोणीतरी इशारा केला की हे उपोषणाला बसले, मग तुम्ही काय करताय? मग भुजबळ उठले, भुजबळ बरसायला लागले जरांगेंना. मग जरांगे आणि भुजबळ यांचा सामना सुरू झाला, हे आपल्याला माहिती आहे. हे सगळं लांब बसून कोण हल याची सूत्र हलवत होतं? एकीकडे मराठा समाजाचं ध्रुवीकरण व्हावं, दुसरीकडे ओबीसींचं ध्रुवीकरण व्हावं. ओबीसी तर आमचा डी एन ए असं फडणवीस म्हणाले होते. आणि याचा यामधून आपला फायदा व्हावा राजकीय असा हिशोब केला गेला होता. पण प्रत्यक्षात काय झालं, जेव्हा उपोषणाला मनोज जरांगे बसले होते, जे ऐतिहासिक उपोषण, ताबडतोब शरद पवार त्यांना भेटायला गेले. शरद पवारांनी त्यांना त्यांचे प्रश्न समजून घेतले, त्यांना आधार दिला. आणि मग भाजपचा जो काही इरादा होता या प्रक या प्रकरणामध्ये की महाविकास आघाडीला एक प्रकारे कोंडीत पकडायचं आणि लोकसभा निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं संपूर्ण सापळा रचायचा की त्याच्यामुळे मराठा समाजाचं आम्ही आम्हीच आरक्षण दिलं, यांनी काहीच दिलं नाही, की दिलंच नाही त्यांनी. बरं, मराठा आरक्षणासंबंधी भाजपने काही केलं नाही आणि आम्हीच करतोय असं म्हणणारे अशोक चव्हाण जे महाविकास आघाडीमध्ये उपसमितीचे प्रमुख होते, तेच आता टुणकण उडी मारून तिकडे गेले. आणि अशोक चव्हाणांना सुद्धा मराठा आंदोलकांचा सामना करावा लागला, त्यांची कार अडवली गेली, तिथे नांदेडला फटका बसला. अशोक चव्हाणांचा काहीही उपयोग झाला नाही भाजपला. म्हणजे मराठा आंदोलकांचा फटका त्यांना बसला. हे अशोक चव्हाण जे देवेंद्र फडणवीस आणि महायुतीवरती टीका करत होते मराठा आरक्षणासंबंधी, हे लोक फसवत आहेत म्हणून आता ते तिकडे गेले आणि ते त्यांचं समर्थन करायला लागले. अशोक चव्हाण काय म्हणत होते की मराठा आरक्षण द्यायचं असेल ओबीसींना धक्का न लावता तर पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली पाहिजे आणि ते मोदीजींच्या हातात आहे. पण जेव्हा काँग्रेसला दगा देऊन गद्दारी करून ते जेव्हा महाविकास आघाडी सोडून भाजपमध्ये सामील झाले, मग गप्प बसले. आता काही म्हणत नाही ते मोदींना की तुम्ही आरक्षण द्या, महाराष्ट्र सरकार देऊ शकत नाही, असं काही म्हणत नाही. गप गप गुमान बसलेले ते, काहीही त्यांनी या संदर्भात तोंडही उघडले नाही. हे आपण लक्षात घ्या. मग ही माणसं ही किती लबाड आहेत हे आपण लक्षात घ्या. आता देवेंद्रजींनी काय म्हटलंय की बघा, ते असं म्हणाले की मराठा आरक्षण अधिसूचना आणि हे हे जे काही ज्या बद ज्या काही मागण्या आहेत तर आम्ही कार्यवाही का कारवाई करतोय आणि उपोषण स्थगित करा असं देवेंद्रजींनी म्हटलं होतं. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही भुजबळांना आणि बाकी ओबीसी नेत्यांनी सम समजावून सांगतोय की तुमच्या विरोधात आम्ही काही करणार नाही, म्हणजे ओबीसींच्या आरक्षणाला काही धक्का पोचणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका. आता भुजबळ हे मंत्रिमंडळात आहेत, भुजबळांची समजूत कशासाठी काढायचं काय कारण आहे तुम्हाला? मग भुजबळांच्या काही शंका असतील तर ते त्या ते मंत्री आहेत ना, त्यांना स्वतः समजत नाही का? पण आता देवेंद्रजींचा सूर मवाळ झाला आहे बघा, कारण महायुतीला फटका बसलाय, भाजपलाच फटका बसलाय. आणि त्यामुळे काय की भुजबळांची समजूत काढू, ओबीसींची समजूत काढू, आधी काय ओबीसींना उचकवण्याचं काम कोण करतो, आता ते समजूत काढू असं म्हणतात. हे लक्षात घ्या, बदल देवेंद्र फडणवीसांचा हा बदललेला पवित्रा हा लक्षात घ्या तुम्ही. आता बघा की जरांगेंनी तर स्पष्ट केले की मी काही या मराठाच्या मराठांच्या प्रश्नावरती मला काही राजकारण करायचं नाही, पण तुम्ही जर मागणी काही आमच्या पूर्ण केल्या तर आम्ही सगळ्या जागांवरती मी उमेदवार उभे करेन. आणि उमेदवार उभे केले सहा जागांवरती त्यांनी उम पाडूनच दाखवले. महाराष्ट्रात अन्य ठिकाणी सुद्धा जरांगे इफेक्ट किंवा आरक्षणाचा परिणाम काही ना काही मराठा आरक्षण हा मुद्दा काही ना काही परिणाम करणारा झालेलाच आहे. पण नुसत्या सहा लोकसभेच्या जागा घेतल्या, एका लोकसभेमध्ये सहा मतदारसंघ, याचा अर्थ काय आहे, सात सात मतदारसंघ, सात सकम बेचाळीस जागांवरती जरांगे फॅक्टरनी इफेक्ट घडवलेला आहे. जरांगेंचा इफेक्ट झाला आहे, तिथे पराभव झालेला आहे महायुतीचा बेचाळीस. त्यामुळे आज शंभूराज असेल, संदीपान, देवेंद्रजी सगळेजण काहीही बोलत नाही जरांगेंना, आरेला कार्य करत नाहीत, काही आवाज देत नाहीत, दुसरं काही करू शकत नाहीत. मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल काही महिन्यांपूर्वी अचानकपणे एका नेत्याला, नेता नाही कोण होता, धार्मिक क्षेत्रातला माणूस, त्याला अचानकपणे तो उठला माणूस आणि तो म्हणाला की मी जरांगेंबरोबर आणि त्यांच्या विरोधात बोलायला लागला. एकदम पत्रकार परिषद झाली लाईव्ह त्यांची, ती लाईव्ह पत्रकार परिषद जरांगेंवर ती टीका करणारी, त्याच्यामागे कोण असणार हे लक्षात घ्या आपण. म्हणजे हे भारतीय जनता पक्षाच्या करामती काय काय आहेत त्या लक्षात घ्या तुम्ही. एवढंच मला सांगायचं की ते राजकारण कसा करतात. आणि आता जर याच्यामागे तुम्हीच दिलेली आश्वासनं पूर्ण करा, सगळे सोयऱ्यांबाबत असेल. आणि मनोज जरांगेंचा मुद्दा काय आहे की पन्नास टक्क्याच्या आत हवं आहे आरक्षण, आणि ते आत दे. आता हे सगळे सोयरे हा मुद्दा आहे, म्हणजे एक प्रकारे मरा कुणबी हे ओबीसी, मराठा आणि मराठ्यांचं सगळे मराठे कुणबी आहेत, त्यांना कारण कुणब्यांची प्रमाणपत्र असं देऊन म्हणजे एक प्रकारे ओबीसीच्याच याच्यामध्ये आरक्षण हवं आहे अशी आग्रही मागणी त्या दिशेने पावलं जरांगेंची पडत आहेत. हे जर तुम्हाला पसंत नसेल तर तुम्हाला केंद्रात जाऊन आरक्षणाची मर्यादा वाढवून घ्यावी लागेल आणि हाच हेच त्या हाय हे हाच त्याच्यावरती तोडगा आहे. मग तो तोडगा जर काढायचा असेल तर मोदींकडे शिष्टमंडळ घेऊन जावं लागेल, तात्पुरती मलमपट्टी करून चालणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. नाही तर जर नाहीतर मग परत मराठा ओबीसी वाद निर्माण होईल, हे लक्षात घ्या. मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे शिंदेंनी, पण त्यामुळे जरांगेंचं समाधान झालेलं नाही आहे. त्यांना ते आरक्षण पक्क सुरक्षित कायद्यानुसार वाटत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे याच्यावरचं सोल्युशन काहीतरी काढायला लागेल, नाहीतर याचा निवडणुकीवरती परिणाम होईल आणि मतांवर आणि निवडणुकींवरती जर परिणाम झाला तरच या सरकारला जाग येते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता एक शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगतो. जरांगे तुम्ही निवडणुकीला उभे राहा असं कोण म्हणत होतं? प्रकाश आंबेडकर. त्या वंचित आघाडीने चार ठिकाणी महाविकास आघाडी आघाडीचे उमेदवार पाडण्यासाठी मदत केली. कोणाला? अर्थात भाजपला. भाजपची बी टीम अशी टीका वंचितवर केली जाते. वंचितचा इफेक्ट यावेळी कमी झालेला आहे, परंतु तरी देखील जरांगे वंचितबद्दल वंचितबद्दल प्रेम व्यक्त करतात. ते म्हणाले की महापुरुषांचे जे वारसदार आहेत ते निवडून आले पाहिजेत, त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा पराभवाचं शल्य मला आहे अशा प्रकारची भावना जरांगेंनी व्यक्त केली. प्रकाश आंबेडकर यांच्या प्रकाश आंबेडकर यांनी भाजपच्यासाठी मदत केली एक प्रकारे. दुसरी गोष्ट, एकाच बाजूला कोण आहे? भाजप आहे. मग छगन भुजबळ जे ओबीसींचं नेतृत्व करतात ते आहे, मराठ्यांच्या विरोधात भूमिका सातत्यानं मांडणारे भुजबळ आणि आंबेडकर आहेत. आणि आंबेडकर हे भाजपच्या बाजूनेच एक प्रकारे मदत करतात. आता याच्यामध्ये एक दुसरा मुद्दा असा आहे की बघा, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत. फडणवीस सतत सांगतात की मराठा आरक्षणाचा सं प्रश्न आम्ही सोडू आणि शिंदे साहेब त्यामध्ये प्रयत्नशील आहेत, हे अतिशय ठळकपणे सांगतात फडणवीस. आणि शिंदेंना काय वाटत होतं की जरांगेंना सांभाळून घेतलं, त्यांच्या काही वरवर मागण्या मान्य केल्या की आपल्याला त्यांच्या मराठ्यांच्या मतांची मताचा फायदा आपल्याला होईल, महायुतीला होईल, आपल्या गटाला होईल. प्रत्यक्षात मराठवाड्यामध्ये एक संभाजीनगर वगळता सर्व ठिकाणी महायुतीचा पराभव झाला, फटका बसला.
त्यामुळे शिंदेंना सुद्धा आता सगळ्याचा विचार करावा लागेल. पण यावेळी काय झालं की देवेंद्रजींचे निकटवर्तीय गिरीश महाजन हे काही तिकडे जरांगेंना भेटायला गेले नव्हते, हे आपण लक्षात घ्या. शिंद्यांच्या जवळचे संदीपान भुमरे आणि हे आपले शंभूराज त्यांचे विश विश्वासू अतिशय जवळचे हेच तिथे गेले होते. भाजपचे कोणी तिथे जवळपास असे लगेच दिसले नाहीत. नेहमीची नेहमीचे यशस्वी म्हणजे गिरीश महाजन वगैरे. हे लक्षात घ्या, हे राजकारण. आत्ता तुर्तास जरांगेंनी आपलं उपोषण मागे घेतले आणि त्यांच्यावरती उपोषणाची पुन्हा वेळ येऊ नये, पण त्यांनी आपली ताकद लोकसभा निवडणुकीत दाखवली, यावेळी सुद्धा दाखवलेली आहे. आणि जर त्यांना मॅनेज करण्याचा किंवा त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न झाला तर विधानसभा निवडणुकीमध्ये ते चांगल्या प्रकारे इंगा दाखवतील महायुतीला, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण विधानसभा निवडणुकीनंतर ज्या कोणाचं सरकार येईल त्यांना सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जो आहे त्यासंबंधी दीर्घकालीन तोडगा शोधावा लागेल. केवळ लांबून आत्ता या सरकारची, महायुती सरकारची किंवा शिंदे सरकारची मजा बघायची आणि मग त्याचा फायदा आपल्याला मिळेल अशी स्वप्न रचून चालणार नाही. उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर त्यांनाही हा प्रश्न सोडवावा लागेल. सध्या इतकंच. मनोज जरांगेंनी हिसका दाखवलाय महायुतीला, इंगा दाखवलाय आणि त्यांनी आपली ताकद सिद्ध केलेली आहे. मी इथेच थांबतो, पण थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करतो की Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनेल जरूर बघा, बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि शेअर करायचा व्हिडिओ. धन्यवाद.